नमस्कार. आज अक्षय तृतीया, बसवेश्वर जयंती. आज बसवेश्वर जयंतीच्या आणि अक्षय तृतीयेच्या मी प्रथम सर्व समाजाला, समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज आम्ही बसवेश्वर जयंतीनिमित्त बसव ज्योत व मोटरसायकल रॅलीचे आयोजन केले होते. त्याची सुरुवात निशांत कॉलनी महादेव मंदिर येथून सुरू केले. तिथून 100 फूट रोड, वालचंद कॉलेज ते सांगली मिरज रोड, तिथून विश्रामबाग चौक, राम मंदिर चौक, तिथून काँग्रेस कमिटी, लिंगायत बोर्डिंग, तिथून आझाद चौक ते आमराई चौक, तिथून गणपती पेठ, गणपती मंदिर, टिळक चौक, तिथून हर्बल रोड ते मारुती रोड, मारुती रोडवरून केशवनाथ मंदिर ते वीरभद्र मंदिरपाशी.
ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचंद्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समस्तादृग्ने व्याघ्रकृतिं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रं. ओम नमः शिवाय. शिवाचे अखंड असे उपासक आम्ही लिंगायत बांधव आणि या सर्व भारतवासियांना अक्षयतृतीया आणि बसव जयंतीच्या मनापासून शुभेच्छा. आजचा दिवस म्हणजे क्रांतीचा दिवस. ज्या महामानवानं म्हणजे महात्मा बसवेश्वरांनी जगाला लोकशाही दिली, हा लोकशाहीचा जनक म्हणजे महात्मा बसवेश्वर आणि त्यांची रॅली आज आमच्या सांगलीच्या पुण्यनगरीत निघालेली होती. अतिशय सुंदर असं चित्र, अतिशय विहंगम दृश्य या रॅलीचं होतं. बसव रॅलीमध्ये माता भगिनी आणि पुरुष या दोघांनी सहभाग घेतलेला होता आणि रॅलीला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. जसं कल्याण क्रांतीमध्ये लिंगायत बांधव एकत्र येऊन एक मोठी कल्याण क्रांती निर्माण केली होती, अस्पृश्यांना आणि स्पृश्यांना एकत्र आणून एक विवाह महात्मा बसवेश्वरांनी घडवलेला होता. त्याची आठवण 1150च्या कल्याणच्या क्रांतीमध्ये आपल्या सर्व भारतवासियांना मिळाली होती. त्याचीच आठवण परत यावी असा एक विहंगम दृश्य या रॅलीच्या निमित्तानं झालं आणि या रॅलीला उत्कृष्ट प्रसाद दिल्याबद्दल सर्व आम्हा बांधवांनी जो प्रसाद दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानणं हे चुकीचं दिसेल. आभार न मानता मी असं म्हणेन की कंकर्तव्य मूड व्यक्ती वृत्ती सोडून सर्वांनी कर्तव्यदक्ष राहावं. आणि आपलं कर्तव्यदक्ष कशासाठी, तर भारतमातेसाठी. या भारतमातेच्या प्रती आपलं काय कर्तव्य आहे आणि बसवेश्वरांनी आपलं काय शिकवलं ती शिकवण मनात ठेवत भारतवासियांनी कृती करावी अशी विनंती करून मी थांबवतो.
महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त लिंगायत एकता प्रतिष्ठानातर्फे शुक्रवारी बसवज्योत व मोटरसायकल रॅली शहरातील विविध मार्गावर काढण्यात आली. तसेच जन्मकाळ सोहळा, पालखी मिरवणूक याचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. कार्यक्रमामध्ये डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य स्वामीजी म्हैसाळकर, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील, काँग्रेसचे नेते पृथ्वीराज पाटील, प्रतिष्ठानचे गजानन अडमणी, सुरेंद्र बोळाज, राजू साबणे, मिलिंद खिलारे, विशाल मगदूम, प्रशांत माळी, संग्राम नष्टे, सुनील खिचडी आदी सहभागी झाले होते.